नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन vlogमध्ये. तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ चालू केले आहे, मध्ये काही दिवस बरा नव्हता त्यामुळे, आणि आजपासूनच व्हिडिओ पोस्ट करू चालू केले जे ऑलरेडी केलेले होते ते. तर काल खूप मस्त, म्हणजे ॲक्च्युली काल नाही, दोन दिवसापूर्वी खूप मस्त स्नो पडून गेलेलो. खूप स्नो पडलो हा, म्हणजे काल ऊन पडला तरीसुद्धा तो मेल्ट होत नाही, पाऊस पडलो तरी मेल्ट होत नाही, सो तरीही तो अजून असा. आणि मुद्दामच दाखवूक नव्हतं आहे, कारण पुन्हा पुन्हा आता बघू तुमकाय नाही आवडायचं, रोज रोज तुम्ही म्हणताय काय आता स्नो चालू झाला तर तीन चार महिन्या स्नोच दाखवताला स्नो असेपर्यंत, पण तरीही आज दाखवते कारण आज तीन दिवस झाले तरीसुद्धा स्नो अजून हा. आणि खूप छान वाटला, मी खेळाक गेलेलं आहे, पण मी तेव्हा काय व्हिडिओ नाही करू कारण काही लोकांका पचनी नाही पडणार आता मी इकडे एन्जॉय करते वगैरे, त्यामुळे मग आता दाखवायचंही नाही असं मी ठरवलं आहे. पण हा एखाद दिवशी काहीतरी असा काहीतरी भारी असं तेव्हा नक्की दाखवतले, तेव्हा काय फरक पडत नाही का पडते, माका काय फरक नाही पडायचा असा करूचा लागताला बाका. त्यामुळे आता दाखवते बाहेरचं वातावरण. बाहेर येऊची थोडीशी हिंमत करते, ह्याच्यावरच आता हो गेलो हा, पण तरीसुद्धा हो किती ह्या तरी दोन एक इंचाचो तरी ह्यात अजून शिल्लक हा, म्हणजे हो खूप पडलेलो त्यामुळे अजून शिल्लक हा. हे ह्या एरियात कधीच पडलेलो मी बघूक नव्हतंय. खालचा जे एरिया हा इकडे मी इल्यापासून तर काय असं बघूक नव्हते. सूर्य थोडंसं डोक्यावर काढता पण ते काही योग मिळत असं वाटणार नाही. आणि हे सगळीकडे छान झाला, म्हणजे आत्तापर्यंत जे मी व्हिडिओ टाकले त्याच्यापेक्षा ह्या आजचं वातावरण खूप छान आहे. म्हणजे ॲक्च्युली हो तिसरा दिवस आहे, एवढे दिवस नाही राहणार, तर जे जेवढा मी बघितलं आहे त्यावरून तरी मी इतक्यात सांगू शकते. त्या एका गाडीवरचं तर त्यांनी स्नो काढूकच नाही हा, आणि खूप त्यामुळे पुढची जी ग्लास असतात त्याची खूप वाट लागतात. आणि आता मी आत जाते कारण की आता खूपच कुडकुडाक होता हा, पायाखाली एवढं माझ्या पण पायाचे छाप उठतात. तर मंडळी तुम्ही आता स्नो बघितलातच असताना, यावर्षी खरं तर स्नो लेट हा, तो जर थोडं लवकर झालं असतो तर कदाचित कॅलिफोर्नियात जी परिस्थिती उद्भवली ती कदाचित उद्भवली नसती. मला नक्की माहीत नाही असं हो झाला असता की नाही, तर हे जर तरच्या गोष्टी आहेत, त्यामुळे असो जा जिकडे होता तिकडे होतालाच. तर आता झाली आहे दुपार आणि भूकही लागली ह्या. खरं तर ह्या वातावरणात कधीतरी भूक लागता, कधीतरी नाही लागणार, मग काहीतरी बरा असा असा तर जेवणाचा मूड होता. नॉनव्हेज असतं त्या दिवशी काहीही प्रश्न येणार नाही, त्या दिवशी भूक लागताच लागता. सो असं असल्यामुळे ना शनिवार रविवार तर म्हाका भयंकर आवडतात आणि मी त्याची अशी आतुरतेन वाट बघत असते की ज्यामुळे म्हाका आराम मिळतलो, त्यामुळे त्या दिवसांसाठी थोडासा असा बरा वाटत असता. सो आज आमकां संध्याकाळी जरा बाहेर जावचा, एकांनी आमकां बोलवलं न्ही आपल्याकडे, सध्या तुमका माहीतच आसतला हळदी कुंकवाचो सीझन चालू आहे. इंडियात तर सगळीकडे लोक जात येत असतले हळदी कुंकवासाठी. आणि माझ्या आयुष्यातला ह्या माझा पहिला हळदी कुंकू असा जा मी ॲक्च्युअल म्हणजे असा हळदी कुंकू जातले. माझ्याकडनं तर तो रिच्युअल अजून होऊक नाही, असं की मी तुमका संक्रांतीच्या एपिसोडमध्ये सांगितलं पहिल्या दिवसात की माझ्याकडनं ती अजून पूजा वगैरे तशी होऊक नाही हा. कारण गोव्यात राजकडे आणि अशी पद्धत आहे की पहिली संक्रांत असतात ती जोड्यांनी पूजली जाता, त्याच्यासाठी नवरो बरोबर असणं इम्पॉर्टंट असतात. तर मागच्या वर्षी राज तिकडे इंडियात नव्हतो, राज इकडे होतो आणि ह्या वर्षी मी इकडे असे, त्यामुळे इकडे भटजी नाही आहात किंवा त्या पूजेसाठी लागणारा सामान नाही हा, त्यामुळे करूक मिळत नाही हा. सो बघू आता ज्या वेळेस आम्ही इंडियात जाऊ तेव्हा करूच. पण मागच्या वर्षी आणि काही कारणांमुळे माका कोणाकडे हळदी कुंकू घेण्यासाठी किंवा त्या वाण लुटण्यासाठी सुद्धा जाऊक मिळाक नव्हता, पण ह्या वर्षी ती संधी माका मिळाली ह्या. तर आज संध्याकाळी आमकां त्या हळदी कुंकवासाठी जावचा. बरं राज माझ्याबरोबर येतलो कारण इकडे गाडयांशिवाय ऑप्शन नाही आहे, म्हणजे सोबत कोणीतरी हव्या घेऊन जाणार तरच आपण जाऊ शकतो. कारण ती जी असं ज्यांच्याकडे आमकां जावचं ती थोडी आमच्यापासून लांब राहतं, ती कोणात काय आहे त्यासाठी सस्पेन्स ठेवते, कारण की ह्या मी तुमकां संध्याकाळी सांगीन. अर्थात तांकां कम्फर्टेबल आसात तर, पण तरी सध्या सस्पेन्स ठेवते, नाहीच तर मी तुमकां नंतर सांगीनच. तर त्यांच्याकडे संध्याकाळी जायचं, त्यामुळे मी आज सकाळीच प्रॉपर जेवण केलं. आज थोडा लवकर उठलेलं आहे कारण आज माझ्याकडे मोस्टली नाही तर असं असतं की मी राजला सकाळी वेगळी भाजी देते, संध्याकाळी पुन्हा ताजा जेवण असतं. तर असं असल्यामुळे मी आज सकाळी ताजा जेवण केलं आहे. सो सकाळी मी वाटाण्याची उसळ केलं आहे, तर तेका देताना थोडीशी उसळ कशी करून दिले, नंतर मी त्याची आमटी केलं आहे. आणि आत्ता मी भात वगैरे काय करूक नाही आहे, कारण राजला संध्याकाळच्या जेवणात चपाती हवे असतात आणि भात नाही तर माका जमणार नाही. तर मी आत्ता भात नाही जेवत आहे, त्याच्याऐवजी मी काहीतरी वेगळा करून खात आहे, ज्या असं त्याच्यातच करून खात आहे. मी थोडंसं सस्पेन्स वाढवते कारण मी करताना जी तुमच्या तोंडात पाणी सुटताला ना ता खूप माझ्यासाठी सॅटिस्फॅक्शन असताला, म्हणून मी सस्पेन्स ठेवते आहे. तर मी आत्ता माझ्या जेवणासाठी काय करते हे तर दाखवते. उसळ तर तीच हा, उसळ वाटाण्याची हा, त्यामुळे त्याच्यात काय वेगळा असा नाही हा, पण ती आमटी झाली आत्ता. तर त्याचा मी अजून काय करते हे आता तुमका दाखवते. तर मंडळी आज माझ्याकडे हा एक मस्त आणि स्पेशल बेत. तर आता मी काय करते हे हा तुमका बघून बघून लक्षात येतालाच. तर मी स्टार्ट करते. इकडे ह्या असंच फरसाण मिळता, जे आम्ही पटेल ब्रदर्समधनं मागच्या महिन्यात जो बाजार भरलेलो, म्हणजे ह्या महिन्याचो बाजार भरलेलो तेव्हा आणलेला. त्याच्यानंतर आता त्याच्यात जातलो हा कांदो, आता ह्याच्यात जातलो हा टोमॅटो, वरून थोडीशी कोथिंबीर आणि जेव्हा आपण मिसळ खातो त्याची टेस्ट जी सगळ्यात मस्त करता अशी सगळ्यात भारी गोष्ट ती म्हणजे लिंबू. येस, माझी मिसळ रेडी आहे आणि त्याच्याबरोबर हे बटर लावलेले थोडेसे पाव. इकडे स्लाइस ब्रेडच जास्त तर घेऊ बरा पडता, कारण ते कळतात की ते कसे लागतात, त्यामुळे आम्ही ते स्ला हे त्यामुळे आम्ही हे स्लाइस ब्रेडच आणतो. इकडे लादी पाव थोडेसे बरे नाही मिळत त्यामुळे. आणि आता हे जो काही मस्त बेत झालेलो हा जो तुमका दिसता हा, ते का आता मी खाऊक चालू करते, कारण आता पोटातले कावळे ओरडतात. तर मंडळी सकाळी म्हटल्याप्रमाणे मी रेडी झाले आहे हळदी कुंकवाक जाण्यासाठी.
टायमार असं मला दिसता.
तर मंडळी आता आम्ही निघालो आणि बाहेर थंडी आहे पण साडीमुळे आज एवढा काय वाटत नाही हा. तिकडे गेल्यानंतर मग दाखवते काय कसं इकडे कार्यक्रम करतात, कारण मी पहिल्यांदाच जाते हे असा. इकडे गेल्यापासून त्यांनी ॲक्च्युली एक दोनदा इन्व्हाइट केलेला पण तेव्हा जाणं शक्य होत नाही, तर आता जाते हे आणि तिकडे काय कसं आता दाखवते.
हो.
हानाने येता येता इकडे किती सारो स्नो हा बघा, मी तुमका सकाळी दाखवलेलं आहे. आणि आता ह्याच्यात सांभाळून पाय ठेवून ठेवून माका जाव हव्या. इकडे ॲक्च्युली बर्फ उप्स बर्फ झालो हा, आणि हा खूप रिस्की हा. पायात माझ्या बर्फ गेलो. राजने गाडी खरं पाठी घेतलं नसती तर बरी होती. तू गाडी पाठी घेऊन बसलं असतं तर बरा होता.
लागलो.
पूर्ण पायात स्नो लागलो, खूप थंड थंड लागतं ना.
आम्ही तुका तेच सांगता. काढून झाडून घेणार.
उप्स. आता मी त्या सरांच्या घराजवळ पोचलो आणि त्यांचे हे असे सेपरेट सेपरेट घरात, त्यामुळे इकडे किती स्नो साठला हवा. फक्त हो तिकडनं फक्त ह्यो चलाचो जेवढं रोड आहे तेवढं व्यवस्थित ठेवला, अदरवाईज इकडे बाकी सगळीकडे स्नो साठला. आणि ह्याच्यावरनं तुमका कळत असताल ह्यो जवळजवळ पाच सहा इंच तरी जास्त उंचीचो हा. आणि ते सर आमका घेऊन बाहेर इल्यात. त्यानंतर मी आत गेले तर बघितलं ही सगळीजणं ऑलरेडी येऊन बसलेली. खरं तर माका लेट झालेलो पण हरकत नाही, कारण की ती सगळीजणं प्रेसिडेंट विलेजमध्येच राहतात, त्यामुळे त्यांका तिकडच्या तिकडे येणं अगदीच सहज शक्य होता. त्यानंतर मी त्यांका ग्रीट करून वहिनीने केलेलं डेकोरेशन बघितलं बघितलं तर तुमका कळतला की तिकडे स्पेस खूप कमी होती, पण तरीसुद्धा त्यांनी छान असं सेटअप केलेलं नी. विठ्ठल रखुमाईची मूर्ती लावून त्यांनी खूप छान सेट करून ठेवलेलं नी. आणि त्यानंतर आम्ही नाश्ता केलो, वाण दिला आणि त्याच्यानंतर चालू झाले आमचे गेम्स, ते तुम्ही पुढे बघा.
दी कुंकू, तीळ, गुळ, गुळ, गुळ.
दोन गेम्स मध्ये मी विनर झाली आहे, त्यामुळे हे प्राइज आज मला मिळालं आहे. आज कविता वहिनींच्या इकडे हळदी कुंकवासाठी आम्ही आलेलो. सो आजचा माझा पहिला हळदी कुंकू होता आणि मला खूप भारी वाटला पहिला हळदी कुंकू असताना. आणि ही सगळी लेडीज गँग होती माझ्याबरोबर. सो आम्ही खेळलो सुद्धा, तसं तुम्ही बघितलात, आणि खूप एन्जॉय केला, खूप भारी वाटला. याच्यानंतर सुद्धा जेव्हा इकडे काहीतरी फंक्शन असतात आणि कविता वहिनी बोलवतील तेव्हा मी नक्की येतले आणि तुमच्याबरोबर हे माझा एक्सपिरियन्स सुद्धा शेअर करतले. आणि हे बच्चे कंपनी सुद्धा सगळी होती. सो सगळ्यांनी सुद्धा खूप एन्जॉय केलं नाही हा. येस, ही सगळी बच्चे कंपनी. ह्या तर अगदी छोटा पिल्लू हा, तो दादा त्याच्या फोनमध्ये बिझी आहे. आणि ही सगळी प्रेसिडेंटवाली गँग. <laughs> तर मंडळी आता आम्ही घराकडे पोचलो. मी आधीच उचल उतरलंय, मगाच्या सारखी गडबड नको म्हणून. पायात स्नो गेलो की खूप थंड थंड लागतं. आणि जाताना मी कसं बाहेर पडलेलं आणि आता येताना कसं आहे, कारण बाहेर खूप थंडी आहे, कानात वारू गेलो की नाकातनं पाणी येतं, अशी अवस्था. त्यामुळे असा सगळं असं गेटअप करून बाहेर जाऊचा लागता, घरात येऊचा लागता. तर आजचा दिवस माझा असो गेलेलो हा. दुपारचं जेवणसुद्धा मी दाखवलं आहे, करताना नाही दाखवू काय, पण काय केलं आहे तर दाखवलं आहे. तर आता मी इकडेच थांबते आणि दाखवते उद्याचा काहीतरी स्पेशल असा, उद्या काहीतरी वेगळं मेनू करताना तर शेअर करीनच. तोपर्यंत बाय बाय.